आज दिनांक सहा जानेवारी रोजी शिरपूर इथं अनाथ मुलांचे मतिमंद बालघर शिरपूर इथं स्वर्गवासी गणेश नेतले यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात आला. या या कार्यक्रमाला शिरपूरचे माजी नगरसेवक पिंटूभाऊ शिरसाट, नरडाणा माजी उपसरपंच लखन नेते, माजी उपसरपंच अनिलदादा सिसोदे, राहुल नेतले, ज्योती तमायचे, यावेळेस मुख्याध्यापक पाटील सर, कर्मचारी वर्ग असं उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिरपूर इथं कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. गणेश नेतले नरडाण्याचे गोरगरिबांना नेहमी घेऊन चालणारे स्वर्ग असं गणेश भाऊ नेतले असा त्यांचा स्वभाव आहे.
ओम शांती. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या बालगृहात नेतेले परिवार उपस्थित आहे आणि आपल्याला माहिती आहे, प्रत्येक दिवसाचं काही ना काही महत्व असतं आणि आज नेतेले परिवारासाठी आजच्या दिवसाचं महत्व म्हणजे स्वर्गवासी गणेश सुरेश नेतले यांचे आज पाचवे पुण्यस्मरण. आज गणेश भाऊंच्या स्मरणार्थ नेतले परिवाराने या अनाथ निरागस बालकांना अन्नदान करून त्यांच्या आत्म्याची तृप्ती करून खऱ्या अर्थाने गणेश भाऊंना श्रद्धांजली अर्पण केली आहे. आणि या ठिकाणी या स्मरणार्थ दिनानिमित्त स्वर्गवासी गणेश भाऊ यांचे बंधू राहुल सुरेश नेतले, सॉरी, लखन सुरेश नेतले, राहुल सुरेश नेतले व नेतले परिवारातर्फे तसेच गणेश भाऊंच्या मित्र परिवारातर्फे आपण भाऊंना श्रद्धांजली अर्पण केली आहे. भाऊंच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केला आहे. तसेच गणेश भाऊ यांच्या मित्र परिवार पिंटू भाऊ शिरसाट, अनिल दादा शिसोदे, अशोक भाऊ शिरसाट यांचीही उपस्थिती प्रार्थनीय राहिली आहे. मी सर्वांचे आमच्या बालगृहाच्या वतीने आभार मानतो. तसेच आपल्या इथे या कार्यक्रमासाठी उपस्थित.